वसमत कारखानारोडवरील बजरंग नगर येथे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वसमत मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत नवघरे पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला जाहीर प्रवेश. प्रभाग क्रमांक बाराचे दोन माजी नगरसेवक ज्यांनी नुकताच मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला, असे दीपक हळवे पाटील व रत्नाकरजी अडसिरे आज यांच्या नेतृत्वात व वसमत मतदारसंघाचे आमदार नवघरे पाटील यांच्या कार्यावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी वसमत मतदारसंघासह शहरातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार नवघरे पाटील यांनी मार्गदर्शन केले.
ही जागा तुमच्या नावानं होऊन हे घरकुलं सुद्धा आपल्या सगळ्यांना उपलब्ध होण्यासाठी आपले सगळे नगरसेवक असतील, आम्ही असतो, त्याचा सातत्यानं पाठपुरावा असेल, या विभागात असलेले रस्ते असतील, नाले नाली असेल, स्वच्छतेची कामं असतील, ही सगळी कामं करण्यासाठी निश्चित आम्ही आता पुढच्या नंतर पुढाकार घेऊन हे काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आत्ताच सांगितलं की बाबा आपल्यातले काही तरुण मुलं शिकत असतील त्यांना भटक्या विमुक्त संघटनेच्या माध्यमातून आमचे तिथं त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा काम करता येईल. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीमध्ये धोत्रे साहेब बोलले, त्याला सुद्धा या अधिवेशनामध्ये आपण निधीची मागणी आपण त्या माध्यमातून एखाद्या वर्षानंतर मा फेब्रुवारी मार्चच्या अधिवेशनामध्ये बजेटच्या त्यावेळेस आपल्याला तिथं करता येईल. या विभागातील विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, प्रत्येकाला आपापलं आपलं घर असलं पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या स्थानिक ज्या आपले मुद्दे त्या मुद्द्यांच्या आधारे आपण सगळ्यांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, मी सुद्धा आपल्या सगळ्यांना शब्द देतो की आपले जी काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण लवकरात लवकर मिटवण्यासाठी तिथं प्रयत्न करूया. जे काही माणसं आपण
वडार समाजाचे तमाम सर्व रहिवासी यांनी आपले कार्यसम्राट आदरणीय राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, तसेच आम्ही मागील पाच वर्षापासून ज्या या प्रभागामध्ये काम करत आहोत त्या विश्वासावर सुद्धा विश्वास ठेवून येथील तमाम समाज बांधवांनी भैयासोबत व आमच्यासोबत काम करण्याचं ठरवलं आणि आमच्यावर विश्वास ठेवला, भैयावर ठेवला आणि या पक्षामध्ये प्रवेश केला.
आता भैया, ही जी जमीन आहे हे आज हे तीस चाळीस वर्ष झाले इथं बसलेली आहे. ही जमीन खरं म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आलेली आहे आणि ओपन स्पेस हे म्हणून नगरपालिकेचा इथं मोजणी बी झालेली आहे आणि ती नगरपालिकेला लागली सुद्धा आहे. मी बरेच प्रमाणात आम्ही जवळपास साठ सत्तर टक्के घर नंबर सुद्धा आलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये जसं भयानं आपल्या तिकडच्या वडरवाड्यात बहिर्जीनगरच्या रोड, नाले आणि घरकुल सुद्धा दिले, तिथं जाऊन बघा व्यवस्थित त्यांनी त्यांचे रस्ते वगैरे घरं पाडून सगळं केले. येणाऱ्या काळात आपण सुद्धा तुम्हाला ही सगळी योजना भयामार्फत आपण तुम्हाला एक हजार एक टक्का देऊ, त्याचे काही विषय नाही. काही त्रुटी असेल खरं.
तुम्हाला सुद्धा त्या योजनेच्या आधारे आपण घरकुल, तुमचे रोड वगैरे करून देण्यात येऊ. भैया आणि मी पाठपुरा करून तुम्हाला इलाज कमी म्हणजे आज पक्षप्रवेशाचा बघा, तुम्हाला पक्षप्रवेश व्हायच्या अगोदर मी भैयाने काही योजना मंजूर केल्या आहे, ते मी नंतर तुम्हाला हे करून घेऊ आपण, त्याचा काही विषय नाही.
तीस चाळीस वर्ष वास्तव्यास आहोत. आज या ठिकाणी ही जागा शासकीय आहे, नगरपालिकेची जागा आहे हद्दीतली, पण आज रोजी आमच्या नावानं कुठलीही योजना या ठिकाणी येत नाही आणि घरं सुद्धा आमच्या नावाने नाहीत. आमची एक विनंती आहे साहेब, आपण या ठिकाणी पाठपुरावा करावा का? त्याचं कारण असं आहे, आम्ही तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की आपणच एक असे कार्यसम्राट आमदार आहात की न मागता सुद्धा देण्याची धमक आपल्यामध्ये आहे. म्हणून आम्ही मागून आमच्या समस्या सोडवायचे सोडवण्यासाठी आपल्याला विनंती करतो. कारण की गेली पन्नास वर्ष गाव कुसाबाहेर राहणारा समाज हा भटकामुक्त समाज आहे. या समाजाकडे प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांनी दुर्लक्ष केले. निश्चितपणाने आपल्या स्वरूपात, आपल्या रूपामध्ये आम्ही आमचा विकास पाहतोय. त्यामुळे आज आमची विनंती आहे साहेब, हे आमच्या इथला जो वडार समाज आहे या ठिकाणी काल परवा आपल्या शासनाने, महायुती सरकारने, महसूल मंत्र्यांनी घोषणा केली, ज्या शासकीय जमिनीवर दोन हजार अकरा पर्यंत पासूनचा जर ताबा असेल त्यांच्या नावाने हे पट्टे करा आणि त्यांना घरकुल मंजूर करून द्या.